H M Ghatmatha news.
मिरज-पंढरपूर रस्त्यावर तानंग फाटा येथे एस टी बस व ट्रकचा अपघात, एकोणीस प्रवासी किरकोळ जखमी, जखमींमध्ये अकरा विद्यार्थ्यांचा समावेश. मिरज पंढरपूर रोडवर तानंग फाटा येथे एस टी बस आणि ट्रकचा अपघात झाला. या अपघातात एकोणीस प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींमध्ये अकरा विद्यार्थ्यांचा समावेश आहे. जखमींच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. एस टी बस सांगलीकडून जतच्या दिशेने जात असताना एस टी बस आणि ट्रकचा अपघात झाला. या अपघातात विवेक रामचंद्र कोरे वय वर्ष तेरा, सागर चंद्रकांत पांढरे वय वर्ष पंधरा, शंकर दत्ता शिवशरण वय वर्ष बारा, मारुती अरुण साळे वय वर्ष पंधरा, पार्थ सचिन कांबळे वय वर्ष पंधरा, सावळाराम खंडू जिथे वय वर्ष पंधरा, साईराज दीपक पवार वय वर्ष बारा, सुयोग संजय सनके वय वर्ष पंधरा, ओंकार अरुण साळे वय वर्ष बारा अशी जखमी विद्यार्थ्यांची नावे आहेत. या अपघाताची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झालेली आहे.
H M Ghatmatha news.